मस्तपैकी उपमा करायला मिरची, कोथिंबीर, सॉरी कांदा, शिमला मिरची, मिरची, कढीपत्ता आणि हे शेंगदाणे. आणि पाणी ठेवलं आहे गरम करायला. हा रवा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला हलवून घेऊया. टमॅटो पण टाकू शकतो आपण, पण आता मी नाही टाकला. आंबूस वगैरे असे चेस्ट छान लागते. ओके, तर हे आहे, हे आपण बनवू आता. अशा मस्त वाफा निघायला. <laughs> तर आपण ही कोथिंबीर ठेवलेली आहे शिल्लक. पाणी झालेलं आहे गरम, तर आता याला गॅस बंद करून घेऊ आपण. आणि हा उपमा अगदी 5 मिनिटात रेडी होतो. काही सुद्धा मस्त रवा भाजून घेतलेला छानपैकी. ओके, तर मीठ काढून घेते, मी मीठ नाही काढलेलं. तर चवीनुसार मीठ पण टाकू शकतो, जेवढं आपल्याला हवं आवडते वगैरे. तर थोडी लाल मिरच मी टाकते, थोडीशी लाल मिरच असे मस्तपैकी त्याला टेक्स्चर येतं आणि छानसं असं रंग पण छान येतो वेगळा.
ओके, हा रवा भाजलेला आहे आपण, हे मीठ काढलेलं आहे चवीपुरतं आणि कोथिंबीर टाकायची राहिली, टाकते आता. आणि पाणी मस्त गरम झाले, माहित नाही कोणतरी ओरडलं आता. फुटाणे वगैरे पण टाकू शकतो आपण. फुटाणे म्हणजे डाळवं, प्रत्येक भागात वेगळं वेगळं बोलतात. आमच्याकडे फुटाणेही बोलतात आणि डाळवं पण बोलतात. ओके, तर हे असं रंगबेरंगी किती छान दिसतं बघा बरं, आहे की नाही. मी थोडी माझ्या मिरची लाल वगैरे झालेली. तर हे असं भाजून घेतलं ना पूर्णपैकी छानपैकी असं, तर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूयात. जेवढं तुम्ही रवा घेतला आहे त्याच्यात थोडं वरती जास्ती पाणी टाकायचं. समजा जर 2 कप रवा घेतलेला असेल तर 3 कप पाणी टाकायचं. आता मी माझ्या अंदाजे म्हणजे सारखंच करते मी, त्यामुळे मला काही जास्त म्हणजे नवीन आहे, जे शिकू शकतात बॅचलर्स असो त्यांना घरचं खायलाही मिळतं. आणि थोडंसं शिल्लक ठेवते. तर हे बघू शकता इतकं मीठ टाकलेलं आहे, टाकलं पूर्ण. अगदी इतकं लाल तिखट टाकले, थोडंसं टाकते. ओके, आता खा छानपैकी मग पाण्यामध्ये टाकायचं. वरून थोडीशी कोथिंबीर सोडूयात. उरली थोडीशी कोथिंबीर शिल्लक ठेवली आहे मी, ती मी परत टाकते. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि ती खूप छान बनवते उपमा. ओके, तर तुम्हाला आज मी दाखवलं. ओके, तर थोडंसं झाकून घेऊया आपण, म्हणजे त्याला पटकन उकळी येईल आणि आपलं ते जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स होतं त्यामध्ये.
हे पाणी काढून घेऊया आपण. गॅसची फ्लेम बघू शकता, फुल केलेली आहे मी. ओके, उकळायला लागले आता हे आपलं मिश्रण आपलं, म्हणजे जे फोडणीचं आहे पाणी ते उकळायला लागले. तर आता आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी टाकून घेऊयात. आज बऱ्याच दिवसांनी मला खावं असं वाटत होतं उपमा बनवला, कारण माझ्या मिस्टरांना उपमा बिलकुल आवडत नाही. त्यांना पोहे, सुशिला, परत म्हणजे गरम गरम असेल तर खातील थोडं, पण इतकं आवडीनं नाही खाणार ते. तर असे हे गाठी झालेला रवा चांगला भाजला की गाठी वगैरे होत नाही. आणि मस्तपैकी असं बघा किती मस्त झालं आहे की नाही, पाणी वगैरे व्यवस्थित. वरून थोडीशी कोथिंबीर सोडूयात. आणि हा आपला उपमा. ओके, thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा.